महाड मतदारसंघातील मुस्लिम समाजाची साथ हे नेहमीच काँग्रेसला होती. मात्र आता गेल्या वर्षभरापासून महाड मतदारसंघातील मुस्लिम समाजातील कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने शिवसेना पक्षात प्रवेश करत आहेत. आज लोणारे विभागातील खडपाले येथील मुस्लिम समाजातील कार्यकर्ते व महिला यांनी मोठ्या संख्येने आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. आमदार भरतशेठ गोगावले या मतदारसंघात करत असलेल्या कामांमुळे या भागाचा विकास होत आहे. गेल्या वर्षभरापासून आमदार भरतशेठ गोगावले यांना मुस्लिम समाजाचा वाढता पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे महाड मतदारसंघात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या समोर विरोधकच शिल्लक राहिला नाही, असे मत प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. मुस्लिम समाजातील वाढता पाठिंबा लक्षात घेता विरोधालाही आता विचार करावा लागत आहे.
इलेक्शन भिंत देण्याची जबाबदारी माझी आहे. हे सर्व लाख लाखपाल्यातील मोहल्ल्याच्या लोकांनी ऐकून घ्या. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण नव्हे तर आपल्या आजूबाजूच्या गावाच्या लोकांना घेऊन आपल्याला त्यांच्या संगती ठामपणे उभा राहायचं आहे. शेठ, मी एवढं माझं वैयक्तिक मत सांगेन की यंदा तर मला आहे ना ह्या इलेक्शनला कोण विरोध दिसतच नाही, दिसतच नाही मला कोण, रिंगणातच नाही, रिंगणातच नाही कोण.